नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर मी आज आलो आहे माझ्या मामाच्या गावाला. मामाच्या गावाला यायचं कारण म्हणजे थोडं वेगळं आहे. इकडे विहिरीचं काम चालू आहे बघा. आपल्या मामाने विहीर वगैरे खांदणं सुरू आहे. बघू आपण त्याला आता पाणी वगैरे लागलं आहे का. ब्लॉग सुरुवातीपासून नाही सुरू केला, कारण माझ्या संग थोडे मित्रपरिवार वगैरे होता. मित्रपरिवार वगैरे कसा असला म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मित्रपरिवार असला का थोडं वेगळं असतं, त्याच्यामुळं ब्लॉग वगैरे शूट नाही केला. डायरेक्ट आलो, ब्लॉग शूट केला. चला आता तुम्हाला विहीर वगैरे दाखवतो मी सगळं काम. ब्लॉग कंटिन्यू करा. घेऊन जाईन डायरेक्ट आता वर, तिकडे देईन पलीकडल्या ढिगाड्यावर टाकून. घर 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 गुंगलं तिला टाकून आता डबल येईन. खांदीला आता क्वार्टर. मित्रांनो बघितलं तुम्ही, विहिरीचं काम वगैरे सुरू आहे ना. आपल्या इकडं एक भाऊ झोपलाय ते बघा तिकडं निवांत म्हणजे झोपलाय तो. आणि बघा तुम्हाला सांगतो, हे डोंगराकडलं वातावरण एकदम बेकार विषय. पण आपल्या इकडे तुम्हाला सांगतो की एकदम असं हे वाटतं. आणि इकडे तुम्हाला सांगतो आपल्या असे गुतल्यावर मग काय म्हणते ते, एकदम असं फिट झाल्यामुळे वेगळंच वाटतं आपल्या इकडं. हे पडलं काय ते माझ्या अंगावर इकडं. आणि इकडे एकदम तुम्हाला सांगतो एकदम मोकळं मोकळंच वाटतं डायरेक्ट. जिकडे बघावं तिकडे तुम्हाला बघा बघू शकता. ऐ मोबाईल कसं इकडे बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला दाखवतो. जिकडे बघा तिकडे आपण तुम्हाला सांगतो इकडे काय दिसन, नुसते कांदेच. आपल्या इकडलं काय दिसन, नुसतं जिकडे बघा तिकडं गन्ना आणि इकडे नुसते कांदेच. आणि इकडे कांदा तुम्हाला सांगतो आपल्या इकडे जेवढं काय म्हणते 10 एकरमध्ये पीक निघत नाही तेवढे 2 एकरमध्ये काढते. तर कांदे कसे आहेत बघा ना तुम्ही. अरे पण या कांद्याला भाव नाही काहीच, सध्या भावच नाही. सरकार तुम्हाला काय वाटलं काय करते काय माहिती, आता सरकारच झोपी गेलं का काय माहिती, सध्या शेतकऱ्याला भाव द्याय नाही. तर चला, कसा वाटला मी ब्लॉग, कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट मध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.